नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. माढा तालुक्यातील लऊळ या ठिकाणी सध्या जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये श्रावणी सोमवार हा दुसरा सोमवार होता आणि या सोमवाराच्या निमित्तानं सोमेश्वर जे मंदिर आहे या मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. एखाद्या खेडेगावामध्ये, लऊळसारख्या खेडेगावामध्ये प्रचंड उत्साहामध्ये हा सोमेश्वरांचा जो अग्निहोम आहे, त्याचबरोबर येथील अभिषेक असेल, हा पारंपरिक जो सण आहे तो मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. आपल्यासोबत येथील पुजारी आहेत. ताई, काय सांगाल, ह्या मंदिराची निर्मिती कधी केली होती तुम्ही? मंदिराची स्थापना?
आम्ही एक 10-15 वर्ष झालं सोमेश्वराची भक्ती करतो.
बर.
आणि असं रोज रात्रीची पूजा 12ची चालू असते.
बर.
हां.
अच्छा, डेली नित्यक्रम काय असतो रोज? काय रोज?
नित्यनेमाने सकाळची पूजा आणि रात्री 12ची पूजा असते.
आणि तुम्ही इथून पण दंडवत कुठंतरी नेता वाटते?
हा, इथनं सोमेश्वरला दंडवत असतो.
किती दिवस असतं साधारण ते?
एक 8 दिवस 7 दिवस लागतात आम्हाला, रविवारी पोचतो आम्ही.
रविवारी पोचताय.
हां.
तर काय अनुभव आहे की साधारण एक आपण सतीचव्हाण चित्रपट पाहिला, त्या पद्धतीनं तुम्ही मालूसारखी या याच्या देवाची पूजा करत आहात, काय अनुभव काय?
हां. देवाने आम्हाला खूप भरपूर अनुभव दिलेला आहे.
बर.
हां.
आणि हा उत्सव फक्त श्रावणी सोमवारात होतो का इतर वेळेस पण करतात?
हा, प्रत्येक सोमवारी भजन असतं. 8 ते 12 भजन असतं.
प्रत्येक सोमवार.
12ला नेहमीप्रमाणे आरती पूजा हे असती आणि बरोबर 12ला आरती केली जाते.
आज काय काय होतं? दुसरा सोमवार आहे आज.
आज श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारी म्हणजे आज अग्निहोमाचा कार्यक्रम करतो आम्ही.
बर.
हां.
अग्निहोम, अभिषेक.
हा, अभिषेक, रुद्राभिषेक असतात आणि त्या दिवशी होमाचा कार्यक्रम असतो प्रत्येक श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या सोमवारी.
बर. हो. होम किती वाजेपर्यंत चालतो साधारण हा कार्यक्रम?
होम 12लाच होमाची पूजा केली जाते ना, प्रवेश 12लाच होतोय.
बर.
हां.
बर. महाराज, एक काय अनुभव सांगाल, लऊळसारख्या खेडेगावामध्ये मोठ्या उत्साहात हा श्रावण सोमवार सती हे आहे सोरटी सोमनाथाचं महत्त्व आणि त्याबद्दल सर्व भाविक आहे त्या खेडेपाड्यातून येत आहेत.
ह्या सोरटी सोमनाथासाठी फक्त भजनात मी जात होतो पहिल्या वेळेस.
हं,
भजनात गेल्यानंतर मला एक अनुभव आला की देव बघण्यासाठी अशी एक नवीन प्रथा आम्ही चालू केली की लऊळ ते सोमेश्वर किंवा परिधे ते सोमेश्वर पायी चालत जायचं.
हं, हं, हं. बर.
पण त्यावेळेस कोणीही न येता मी एकटा पायी चालत गेलो.
बर.
त्याच्यानंतर रामलिंग काळभोर हे म्हणले की आपण दिंडी काढू.
हं, हं,
मग दुसऱ्या वर्षी आम्ही दिंडी पालखी सोहळा साजरा केला.
हं,
त्याच्यानंतर तिसऱ्या वर्षांनी आमचे एक येवले महाराज म्हणून होते, ते स्वर्गवासी झाले.
हं, हं,
त्यांनी मला सांगितलं की लऊळ ते सोमेश्वर तो दंडवत नेल्यानंतर तुझ्या हातून असा झेंडा लागेल की कुठल्याही भक्ताला दुःख राहणार नाही.
हं, हं. बर.
जसं मालुबाईसाठी सोमेश्वर सुरटीहून गुजरातहून करंजाला आला, तसा करंजाहून लऊळला सोमेश्वर येईल असं येवले महाराजांनी आम्हाला आज्ञा दिली ती आणि ती आज साक्षात खरी घडली.
हं, हं. आज साधारण किती वर्ष झालं ह्या गोष्टीला?
आज साधारण या गोष्टीला 10 वर्ष झाले.
10 वर्ष झाले. ही परंपरा अखंड चालू आहे.
हो, अखंड चालू आहे. जर सोमवारी नित्यनियमाने भजन चालतं, नित्यनियमाने श्रावणातल्या पहिल्या दुसऱ्या सोमवारी अग्निहोमा सोहळा होतो.
हं,
जर 5 सोमवार आले तर आम्ही चौथ्या सोमवारी हलतो. जर 4 आले तर तिसऱ्या सोमवारी आमचा लऊळ ते सोमेश्वर पायी दंडवत असतो.
सदर तर भक्ती आणि या भक्तीचा रसातून हे सर्व जे आहेत भक्तगण या मोठ्या लवळसारख्या काळे ग्रामीण भागामध्ये येतात, आपली भावना या ठिकाणी देवापाशी व्यक्त करतात आणि अशा पद्धतीने जो श्रावणी सोमवार सोरटी सोमनाथाचं मंदिर या ठिकाणी मोठ्या भक्तिभावामध्ये भक्त घेऊन या ठिकाणी अभिषेक असेल, होम असेल, या ठिकाणी अग्निहोम असेल, हे केलं जातं आहे. आपल्यासोबत सोरटी सोमनाथचे पुजारी आहेत, त्यांनी विधिवत या ठिकाणी पूजा केलेली आहे. काका, काय एक साधारण अनुभव आहे?
जय सोमेश्वर. आज लऊळ गावामध्ये येण्याचा योग आला. श्रावणातील दुसरा सोमवार अत्यंत भावना सर्व शिवभक्त जे आहेत ते अत्यंत आल्यानंतर इथं पाहिल्यानंतर कळतं की जे भक्ती कशी करावी, शिवभक्ती कशी करावी हे पाहायला मिळतं. त्याचबरोबर अग्निहोम दरवर्षी दुसऱ्या सोमवार या ठिकाणी केला जातो. अग्निहोमामध्ये रात्री 12 वाजता अग्निहोमामध्ये प्रवेश केला जातो. जसं मालाईच्या वचनात देव जागतो, सोमेश्वर भाविकांचं नवस पावतो, तसं ज्या मालोबाईंनी 12 वर्षाची सेवा केली त्यांच्या भक्तीने गुजरातमधून सोरटी सोमेश्वरावरून करंजे गावाला सोमेश्वर आले. तसंच आज संतोष महाराज असतील, त्यांनी सुद्धा आज 10 वर्षाची त्यांची सेवा आहे. त्यांची सेवा खरंच पाहण्यासारखी आहे. त्यांच्या सेवेला आज इथून लहुळ श्री क्षेत्र लहुळ गावावरून श्री क्षेत्र सोमेश्वराला पायी ते चालत येत असतात आणि अशीच परंपरा त्यांनी पुढे चालू ठेवावी अशी मी त्यांना विनंती करतो. रामकृष्ण हरी.
मी कॅमेरामन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.